नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्त दरे बारा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे दहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाता आहे तूर बघा तसेच पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जाता हे लाल तूर बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार नऊशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जाता हे तूर बघा तसेच पुढील बाजार समती सावनेर या ठिकाणी जास्तदारे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती लोणार या ठिकाणी जास्ती आहे बारा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीत दरे बारा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे बारा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लालतूर